मी चालली आमच्या शेतामध्ये शेणी गोळा करायला. आता भरपूर गुरं सुटतात ना, मग शेणी भरपूर आता मिळतील आम्हाला. आणून ठेवते गोण्या भरून, पाणी तापवायला, धुरी करायला कामाला येतील ना. चला. <laughs> मी आली इथे आता आमच्या शेतामध्ये आणि ते बघा समोरच माझं घर आहे. हे बघा काय डोळ्यात कचरा गेला माझ्या. हे बघा येता येता मी एवढ्या जमा करून आणल्या. आता इथे पण आहेत. हे बघा आपण मी गोळा करते. हे बघा आता मी काय करते माहिती, टब भरते आणि मग गोणीमध्ये वतते. हे बघा एक एक. <laughs> ताई चाय घेऊन चाललात? अच्छा अच्छा, ताई आमची चाय घेऊन चालली आहे. आमच्या नवीन घराचं काम चालू आहे ना, तिकडे माणसं आहेत घरावर, त्यांना चाय घेऊन चालली आहे बघा. <laughs> आणि मी इकडे शेणी गोळा करते. बघा टब भरलाय माझा, अजून पण मी शोधते. शेणी गोळा करायला संध्याकाळच्या वेळीला शेतामध्ये मजा वाटते ना. उन्हातनं काय यार बाबा, किती गरम होतंय बघा. मी घामाघूम झाली आहे बघा. हे तर शेणी सगळ्या उचलून घेते. हे बघा कुठे कुठे पडल्यात बघा. हे बघा आपण शेणी जर लगेच शेतातनं उचलली नाही ना, हे बघा सर्व वालवीने खाल्ला नाही ना. तर हे आहेत कुठे कुठे आहेत ना, ते घेते भरून सर्व. काय मस्त कडकडीत सुकलेत एकदम. टब भरला आता ह्यांना सांगते मी गोणीमध्ये वता. हे बघा वतता ते गोणीमध्ये. गोणीतच घेऊया का हो, टप नाही घेऊया?
गोणीतच न्यायचं.
हा टपामध्ये भरून परत गोणीत वता कशाला, होय की नाही? हे वतताना खूप प्रॉब्लेम होतो. हे बघा हे बघा हे आमचं शेत आहे, पण याच्यामध्ये आम्ही ना हापूस वगैरे कलम लावलेत, काजू वगैरे. हे बघा दिसत असतील. मग याच्यात काय मला ना तिकडे उंचावरनं उतरता येणार नाही, म्हणून हे स्वतःच गेले. हे बघा हे घमेले नाही घेऊन गेले, त्यांना कंटाळा येतो, घमेल्यात भरा परत गोणीत वता. <laughs> हे बघा खूप गुरं येतात ना इथे चरायला. माझं समोर घर आहे आणि माझ्या घराच्या बाँड्रीवरती अंगणामध्ये पिवळ्या रंगाची कण्हेरीची फुलं फुललेत बघा, काय छान दिसतात आहेत, है ना, मस्त एकदम. कसं वाटतं कोकणामध्ये बघा, तुम्हाला पक्ष्यांचा किलबिलाट पण ऐकू येत असेल ना. बघा काय सुंदर वाटतं एकदम मस्त, आहे ना.
पर्याचं पाणी बघा बारीक बारीक वाहतंय आता, कारण का वरच्या बाजूला ना सगळ्यांनी मोटर लावल्या आहेत. कोण काजूला शिंपतंय, कोण कलम लावलेत हापूसचे असे. बारीक बारीक येतं पाणी. मग आम्ही आमच्या घराजवळ अडवलंय पाणी आमच्या झाडांना शिंपायसाठी. आम्ही पण मोटर टाकली आहे. काय छान वाटतंय बघा. आणि काय थंडगार वारा सुटलाय. हे बघा, हे बघा कुठपर्यंत गेले शोधत शोधत. हे ना मला काय जास्त असं म्हणजे काम वगैरे सांगत नाहीत, स्वतःच करतात. आमची चाकरमणी आहेत मुंबईला, मग आम्हाला काय काळजी नाही. पण तरी पण आम्ही आमच्यानी जेवढं होईल ना तेवढं आम्ही करतो. भाजीपाला काय लाकूड फाटा असं काय ना काय करत असतो आम्ही. पोरांना तेवढी मदत नको होय की नाही? आपले हातपाय चालतायत तोपर्यंत हलवायचे होय की नाही? पुढचं कोणी बघितलंय. यांनी बघा कुंपणाच्या आतमध्ये जाऊन एक गोणी भरला नाही बघा. आम्ही आहे ना इथे बांधा बांधांवरती काजू आंब्याची झाडं वगैरे लावलेली आहेत, कलम वगैरे. आणि जी ही शेत मोकळं दिसतंय ना त्याच्यात आम्ही शेती करतो. हे बघा, म्हणूनसाठी ना गुरं जाऊ नये म्हणूनसाठी हे केलेलं. पण आता काय झाडं मोठी झालेत आणि हिरवा गवत पावसाळता ना ते सर्व गुरांनी खाऊन बघा आमच्या मल्या एकदम चोख्या करून टाकला नाही आहे ना. गुरं चरतात ह्याच्यामध्ये. हे बघा आले गोणी घेऊन. आम्ही दोघं आहे ना एकमेकांना मिळून जुळूनच कामं करतो सर्व. हे बघा तरच होतो ना हो सर्व, एकट्याने करून काही नाही होत. आमची ताई चाली लाकडाची मोली घेऊन. हे बघा आली ना ती रिकामी कधी जात नाही, हातातून काय ना काय लाकूड फाटा घेऊन जाते संध्याकाळच्या जेवणासाठी. हे बघा आमची मोठी ताई आहे. बघा यांनी ही पांढरी गोणी भरला नी. आता जातोय आम्ही. आता दोन तीन दिवसांनी आली का पुन्हा एवढी गोणी भेटेल आम्हाला. आता जाते मी एवढंच घेऊन. चला चालली मी घरी. आता उद्या परवा येऊया परत.
अरे बापरे. हा बघा कोकणामध्ये किती कष्ट करावे लागतात, होय की नाही. आता ही एक गोणी आम्ही दोघांनी मिळून आणली जमा करून. आता याच्यावरती जरी आम्ही पाणी नाही तापवलं तरी आम्हाला पावसाळ्यामध्ये ना धुरी करण्यासाठी नक्कीच उपयोगाला येईल. अजून चार पाच दिवसांनी गेलं की अजून एक गोणी मिळेल. आमच्या पण आहेत गुरांचं शेण वगैरे, ते पण आम्ही ठेवणार जमा करून. कसं वाटलं तुम्हाला कोकणातला व्हिडिओ? बघा किती कष्ट करावे लागतात ना, आणि मजा पण वाटते हा, खरं सांगते. कसा वाटला व्हिडिओ? माझा व्हिडिओ तुम्हाला आवडतो ना, मग आपल्या कुटुंबामध्ये मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.